क्या बात है!
शाबास!
शाबास!
क्या बात है!
हॅलो रसिक हो, जशी शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती, जशी शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती, तसेच मुघल सुलतान अफजल खान, मुघल सुलतान अफजल खान याने देखील एक स्वतःची राजमुद्रा तयार केली होती. त्या राजमुद्रेत त्याने असं म्हटलं होतं की अर्ज कुणेत सिपहेर आला, अर्ज कुणेत सिपहेर आला, फजल फुजला वा फजल अफजल, मलकी बजाई तस्बीह, आवाज आहे अफजल अफजल. म्हणजे तो असं म्हणत होता की स्वर्गातल्या उच्चातल्या उच्च देवांना, स्वर्गातल्या उच्चातल्या उच्च देवांना जरी विचारलं की या पृथ्वी तलावर सर्वात श्रेष्ठ योद्धा कोण, तरी सर्व देवांकडून एकच आवाज येईल, अफजल अफजल अफजल. आणि ह्याच गर्विष्ठ अफजल खानाचा वध माझ्या महाराजांनी 2 मिनिटांमध्ये ठोकून केला. आणि हाच अफजल खानाचा वध आम्ही चित्रीकरणासहित सादरीकरण करीत आहोत, तर लक्ष असू द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, आताच लाभलेले पारितोषिक.
शाबास!
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. जिजाऊ पोटी जन्मला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. जिजाऊ पोटी जन्मला आला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न त्यांनी पाहिले. देवा पुढे शपथ घेऊन स्वराज्य स्थापन केले.
स्वराज्य स्थापन केले, स्वराज्य स्थापन केले.
15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न त्यांनी पाहिले. देवा पुढे शपथ घेऊन स्वराज्य स्थापन केले.
स्वराज्य स्थापन केले, स्वराज्य स्थापन केले.
आता या माझ्या राजाचे चला गाऊ गुणगान. आता या माझ्या राजाचे चला गाऊ गुणगान. एक मुखाने चला बोलूया छत्रपती शिवराय, बोला छत्रपती शिवराय, बोला छत्रपती शिवराय, बोला छत्रपती शिवराय, बोला छत्रपती शिवराय.
शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला जनतेचा अधिपती. जिजाऊ पोटी जन्मला आला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी, बोला बाळ तो शिवाजी.
विडा उचलून कानातो निघाला, विडा उचलून कानातो निघाला, काना निघाला, खान निघाला शिवाजी मारण्याला.
विडा उचलून खान तो निघाला, विडा उचलून खान तो निघाला, खान निघाला शिवाजी मारण्याला, खान निघाला शिवाजी मारण्याला.
सय्यद बंडा होता साथीला, शिवरायांच्या भेटी चालला.
शिवरायांच्या भेटी चालला, शिवरायांच्या भेटी चालला.
सय्यद बंडा होता साथीला, शिवरायांच्या भेटी चालला.
शिवरायांच्या भेटी चालला, शिवरायांच्या भेटी चालला.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आला, शिवरायांच्या भेटीला आला.
शिवरायांच्या भेटीला आला, शिवरायांच्या भेटीला आला.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आला, शिवरायांच्या भेटीला आला.
शिवरायांच्या भेटीला आला, शिवरायांच्या भेटीला आला.
शिवरायाने युक्ती लाविली, शिवरायाने युक्ती लाविली, सोबत घेऊन निघाले जीवाला, सोबत घेऊन निघाले जीवाला.
शिवरायाने युक्ती लाविली, शिवरायाने युक्ती लाविली, सोबत घेऊन निघाले जीवाला, सोबत घेऊन निघाले जीवाला.
सोबत घेतलं त्यांनी जीवाला, त्यांचे संरक्षण करण्याला.
त्यांचे संरक्षण करण्याला, त्यांचे संरक्षण करण्याला.
सोबत घेतलं त्यांनी जीवाला, त्यांचे संरक्षण करण्याला.
त्यांचे संरक्षण करण्याला, त्यांचे संरक्षण करण्याला.
सय्यद बंडा आणि जीवाला, बाहेर ठेविले त्या दोघांना.
बाहेर ठेविले त्या दोघांना, बाहेर ठेविले त्या दोघांना.
शिवरायाच्या आल्या भेटीला, अफजल खान तो हसू लागला.
अफजल खान तो हसू लागला, अफजल खान तो हसू लागला.
शिवरायाच्या आल्या भेटीला, अफजल खान तो हसू लागला.
अफजल खान तो हसू लागला, अफजल खान तो हसू लागला.
देवा खान तो बोले महाराजांना, देवा खान तो बोले महाराजांना, आओ शिवाजी गले लग जाओ, आओ शिवाजी गले लग जाओ.
देवा खान तो बोले
आओ शिवाजी गले लग जाओ, आओ शिवाजी गले लग जाओ.
आओ शिवाजी गले लग जाओ, आओ शिवाजी गले लग जाओ.
महाराजांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
शिवरायांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
महाराजांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
शिवरायांनी मिठी मारली, शिवरायांनी मिठी मारली.
अफजल खानाने तगादा केला, अफजल खानाने तगादा केला, पाठीमागे तो खंजीर केला, पाठीमागे तो खंजीर केला. तिलकत होता अंगाला, अफजल खानाचा डाव फसला.
अफजल खानाचा डाव फसला, अफजल खानाचा डाव फसला.
तिलकत होता अंगाला, अफजल खानाचा डाव फसला.
अफजल खानाचा डाव फसला, अफजल खानाचा डाव फसला.
शिवबाण संती साधले हो, शिवबाण संती साधले हो.
संती साधली हो, शिवबाण संती साधली हो.
मागे नाकाचा मारा केला हो, मागे नाकाचा मारा केला हो. कानाचा गोंधळ काढला हो, कानाचा गोंधळ काढला हो. कान धरतीवर पडला हो, कान धरतीवर पडला हो.
कान धरतीवरी पडला हो, कान धरतीवरी पडला हो.
सय्यद बंडा धावून आला हो, सय्यद बंडा धावून आला हो.
सय्यद बंडा धावून आला हो, सय्यद बंडा धावून आला हो.
देवा महाले मारे आला हो, देवा महाले मारे
शिव महाल मारील त्याला हो, शिव महाल मारील त्याला हो.
झाला हो, देवा बाजूने इतिहास झाला हो.
देवा बाजूनी इतिहास झाला हो, देवा बाजूनी इतिहास झाला हो.
होता जीवा म्हणून वाचले हो, होता जीवा म्हणून वाचले हो.
होता जीवा म्हणून वाचले हो, होता जीवा म्हणून वाचले हो.
असे शिवबाश्रम हो, असे शिवबाश्रम झाले हो.
असे शिवबाश्रम झाले हो, असे शिवबाश्रम झाले हो.
इथून मागा तो पुढे राहिला हो, इथून मागा तो पुढे राहिला हो.
इथून मागं पुढे राहिला हो, इथून मागं पुढे राहिला हो.